नमस्कार मित्रांनो, तुमच्यापैकी किती जणांनी नवीन काहीतरी शिकायला सुरुवात केली आहे आणि तुमच्यापैकी किती जणांनी ती सुरुवात करून त्यात तुम्हाला यश मिळत नाही आहे? नमस्कार, माझं नाव आहे Ketan Sawant आणि आज मी तुमच्याशी आधी प्रॉमिस केल्याप्रमाणे कमिटमेंट ह्या विषयावरती बोलणार आहे. व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी तुम्हा सगळ्यांचे आभार की तुम्ही तुमचा महत्त्वाचा वेळ देऊन हा व्हिडिओ बघत आहात. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे तर कमिटमेंट म्हणजे काय, त्याचे फायदे काय, त्याचे तोटे काय, कमिटमेंट पूर्ण केल्यावर काय होतं, काय नाही होत पूर्ण केल्यावर, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. सो तुमच्यापैकी बरेच जण मला आता ओळखायला लागलेत, पण पहिल्यांदा जे हा व्हिडिओ बघतायत त्यांच्यासाठी मी सांगतो की मी हा व्हिडिओ करतोय कारण गेल्या तीन चार वर्षापासून मी खूप प्रॉब्लेम्समध्ये होतो. खूप लाईफ विचित्र झाली होती, आर्थिक अडचणी होत्या, फॅमिली प्रॉब्लेम्स होते आणि अजून बऱ्याच काही नकारात्मक विचार करायला लागलो होतो. मग ह्या सगळ्यातून मी ठरवून बाहेर पडायचा प्रयत्न केला आणि त्यावेळी मी छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांच्या आयुष्याचा अभ्यास करून ज्या ज्या गोष्टी केल्या की ज्यामुळे मला ह्या सगळ्यातून बाहेर पडायला मदत झाली, त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि म्हणून म्हणून हा व्हिडिओ. सो स्टार्ट करूया. कमिटमेंट म्हणजे काय? एका वाक्यात सांगायचं झालं तर कमिटमेंट म्हणजे दिलेला शब्द पाळणं, मग भले तुमच्यासमोर कुठलीही परिस्थिती असू दे. सलमान खानचा मागे एक खूप वर्षापूर्वी एक पिक्चर आला होता वॉन्टेड नावाचा, त्यातला त्याचा एक डायलॉग खूप प्रसिद्ध झाला होता. तो असा होता की एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी फिर मैं अपने आप की भी नहीं सुनता. कमिटमेंट ही अशी असते, जेव्हा तुम्ही कमिटमेंट देता किंवा जेव्हा तुम्ही शब्द देता एखाद्याला, तो तुमच्यासाठी पाळणं बंधनकारक होतं. बंधनकारक का हे मी पुढ थोड्या वेळात सांगेनच, तुम्हाला त्याचं समजेलच त्याचं कारण मी का बंधनकारक म्हणालो. पण कमिटमेंट पाळणं खूप महत्त्वाचं असतं. कमिटमेंट पाळण्यासाठी तुम्ही जेव्हा तो शब्द उच्चारता त्या शब्दाच्या मागे खूप मोठी ऊर्जा जी या जगात भरलेली आहे, जिला मी जगदंबेची कृपा मानतो, तुम्ही तिला काही नाव देऊ शकता, तो तुमचा प्रश्न आहे, पण ती त्या क्षणाला तुमच्या त्या शब्दांच्या पाठी कार्य करू लागते. जसं आपल्या घरातले नेहमी म्हणत असतात की वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते, म्हणून घरात नेहमी शुभ बोलावं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवलिंगावरती रक्ताची धार सोडून प्रतिज्ञा केली, शपथ घेतली की ह्या माझ्या मायभूमीला गुलामगिरीतून मुक्त करेन आणि रयतेला स्वराज्य मिळवून देईन, सुराज्य मिळवून देईन. वयाच्या अवघ्या चौतीसाव्या वर्ष चौतीस वर्षाच्या आयुष्यात त्यांनी ही शपथ पूर्ण करून दाखवली. चौतीस वर्षांचं आयुष्य मी का म्हणतोय, कारण महाराज जगले अवघे पन्नास वर्ष, त्यातली पहिली सोळा वर्ष तर तरुणपण बालपण ह्यातच गेली. सोळा वर्षी महाराजांनी शपथ घेतली, चव्वेचाळीसाव्या वर्षी महाराज छत्रपती झाले. मग ह्या सगळ्या कालखंडामध्ये महाराजांना कुठली अशी गोष्ट होती जी आतून त्यांना पुढे ढकलत होती?
एक्झॅक्टली. तर त्यांनी केलेली कमिटमेंट. येस, तुम्ही शपथ घेता, तुम्ही प्रतिज्ञा करता, तुम्ही एखाद्याला जेव्हा शब्द देता ती तुमची कमिटमेंट असते. आणि मगाशी म्हणालो तसं ही कमिटमेंट तुम्हाला पुढे ढकलत असते. माझ्या पॉझिटिव्ह माइंडसेट ह्या भागामध्ये मी सांगितलं होतं की कमिटमेंट किंवा जगात जी ऊर्जा भरलेली आहे ती ऊर्जा कशा प्रकारे काम करू लागते. जेव्हा तुम्ही एखादं कार्य करायला लागता त्या कार्याच्या पाठी ती ऊर्जा कशा प्रकारे काम करू लागते. त्यामुळेच जेव्हा तुम्ही कमिटमेंट करता, जेव्हा तुम्ही एखाद्याला कमिट करता, बॉस मी ही गोष्ट तुझ्यासाठी करेन किंवा मी ही गोष्ट करणार आहे, ती ह्या सगळ्या गोष्टींच्या पाठी ती ऊर्जा कामाला लागते. एक तत्व नेहमी लक्षात ठेवायचं. सो ते प्रिन्सिपल असं आहे, जेव्हा तुम्ही शब्द उच्चारता तेव्हा तो सत्य होतो. जेव्हा तुम्ही शब्द उच्चारता तेव्हा तो सत्य होतो, फक्त तेव्हाच जेव्हा तुम्ही त्या शब्दावरती, उच्चारलेल्या वाक्यावरती विश्वास ठेवून कृती करता तेव्हाच. कळलं? म्हणूनच शिवाजी महाराज यशस्वी होऊ शकले. जर समजा महाराजांनी नुसती शपथ घेतली असती, रक्ताची धार सोडली असती, महाराजांनी विश्वास ठेवला असता, पण महाराजांनी कृती केली नसती तर? आपण नेहमीच प्रत्येक गोष्टीत प्रयत्न करतो, आपण प्रयास करत नाही. प्रयत्न करतो की बाबा मी ह्यात यशस्वी होईन, मी ही गोष्ट करेन, मी ती गोष्ट करेन, मी हे मिळवेन, मी ते मिळवेन, सगळं मान्य, अतिशय चांगलं, ह्यात काही वाईट नाही. पण जर मी कृतीच केली नाही तर?
मी सध्या एक पुस्तक वाचतोय, रिच डॅड पुअर डॅड. त्यात रॉबर्ट कियोसाकी नावाचा जो लेखक आहे त्या पुस्तकाचा, जगप्रसिद्ध व्यक्ती, तुम्हाला माहिती असेल, आणि ते पुस्तक मिळालं तर जरूर वाचा. त्या पुस्तकात तो म्हणतो की कल्पना तुमच्या जेव्हा डोक्यात येते, कल्पना ही मृत जन्माला आलेल्या बालकासारखी असते. कल्पना ही मृत जन्माला आलेल्या बालकासारखी असते. तिच्यात तुम्हाला प्राण फुंकून त्याला जिवंत करावं लागतं आणि ते प्राण फुंकणं म्हणजे कृती करणं. याचाच अर्थ आपल्याला जेव्हा तो परमेश्वर, ती जगदंबा आपल्या डोक्यात जेव्हा एखादी आयडिया येते, त्या आयडियाला, त्या कल्पनेला आपण जेव्हा साकार रूप द्यायचा प्रयत्न करतो तेव्हा कृती घेणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे जस्ट जस्ट do it. तुम्ही कुठलीही गोष्ट करता ती ह्या अग्रेशनने करा की बॉस मी हे करणारच आहे, आणि ह्याच्या पाठी तुमची कमिटमेंट खूप महत्त्वाची असते. कारण मी जेव्हा कमिट करतो तेव्हा माझ्या मागे सगळी ती ऊर्जा काम करत असते. मी जसं तुम्हाला दिवाळीच्या वेळी लाईव्हमध्ये बोललो होतो, बोलता बोलता की मी कमिटमेंट ह्या विषयात एक भाग करेन, आणि त्या क्षणापासून माझ्या डोक्यात ते चालू होतं, बाबा मला हे करायचंय. आणि ती एक ऊर्जा होती, ती एक एनर्जी होती जी मला पुश करत होती की बॉस तुला हे करायचंय, तू हे कमिट केलंयस. आणि ते सारखं माझ्या डोक्यात होतं आणि आज मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ करू शकलो. सो हा माझा अनुभव आहे की जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट उच्चारता, एखादी गोष्ट बोलता, ती गोष्ट त्याच्या पाठी त्याच्या पाठी खूप मोठी ऊर्जा ह्या जगात काम करत असते. सा आणि कसं सांगायचं झालं तर माणूस हा सवयीने बनलेला आहे. मी पहिल्यापासून हेच सांगतो, माणूस हा सवयीने बनलेला आहे. त्यामुळे आपल्याला पटकन ह्यात फरक पडणार नाही, मान्य. मग आपण काय करायचं, आपण छोट्या छोट्या गोष्टीपासून सुरुवात करायची. म्हणजे मी जर वेळ पाळत नसेन, वेळेवरती पोहोचत नसेन, तर छोट्या छोट्या गोष्टींना सवय लावायची की समजा जसं मला एका मित्राला भेटायला जायचं आहे, आमची नॉर्मल भेट होणार असेल, पण मी ह्या उद्देशाने जाईन की मला तिथे जर मी वेळेवर पोचलो तर मला दहा लाख रुपये मिळणार आहेत, बरोबर? जर मी ह्या विचाराने तिकडे जात असेन की जर मी दहा लाख रुपये मला तिकडे मिळणार आहेत जर मी वेळेवर पोचलो तर, तर मी त्यासाठी सकाळी उठून आधी आवरावर करेन, माझी सगळी कामं आवरेन आणि मी तिकडे वेळेवरती पोहोचेन. मग हळूहळू अशी सवयीने माणूस बदलत जातो आणि एकदा तुमची सवय बदलली, सवयीत सातत्य आलं की तो तुमचा स्वभाव होऊन जातो. आणि ह्या सगळ्यामध्ये तुमची कमिटमेंट खूप महत्त्वाचा रोल प्ले करते. तुमचं आयुष्य बदलण्यामध्ये कमिटमेंटचा खूप महत्त्वाचा भाग असतो. त्यामुळे जेव्हा तुम्ही कमिटमेंट करता तेव्हा तुमच्या बोललेल्या शब्दावरती विश्वास ठेवा की एकदा शब्द दिला की दिला. आपण पूर्वीपासून बघत आलो, आपल्या इतिहासात सुद्धा खूप आपण बघितलेलं आहे की राजे महाराजे बोलायचे, ऋषी मुनी बोलायचे की एकदा मी शब्द दिला, एकदा प्रतिज्ञा केली, एकदा वर दिला की तो दिला, मग तो पाठी घेता येत नाही. सो ह्या शब्दामागे खूप खूप मोठी ऊर्जा काम करत असते आणि ह्यातनं तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रॉब्लेम्समधनं बाहेर पडायला मदत होते. का म्हणतोय, कारण तुम्ही एखाद्या गोष्टीकडे एखादं ध्येय ठेवता ते ध्येय समोर ठेवून जेव्हा तुम्ही त्याकडे काम करायला जाता तेव्हा तुम्हाला खूप प्रॉब्लेम्स येतात. हे प्रॉब्लेम्स काय येतात हे मी तुम्हाला सांगेनच, लवकरच मी त्याविषयी एक भाग करणार आहे, प्रॉब्लेम्स काय येतात. पण जेव्हा तुम्हाला प्रॉब्लेम्स येतात तेव्हा जर तुम्ही कमिटेड असाल, स्वतःशी कमिटेड राहा की बॉस मी हे ठरवलंय आणि मी ही गोष्ट करणारच आहे, मग भले ह्याच्यात कितीही अडचणी होऊ देत, त्या अडचणींवर मी मात करणार, अडचणींनी मी डगमगणार नाही, प्रॉब्लेम्स माझं काही बिघडवू शकत नाहीत. त्यामुळे जोपर्यंत मी मागच्या भागात सांगितलं की जेव्हा तुम्ही विचार करता, तुमच्या विचारांमुळे प्रॉब्लेम क्रिएट होतो. शिका आणि मोठे व्हा या भागात मी सांगितलं तुमच्या एक प्रकारच्या विचार पद्धतीमुळे तुमच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. मग त्या प्रॉब्लेम्सवर मात करण्यासाठी तुम्हाला तुमची वेगळी विचार पद्धती अवलंबावी लागते आणि त्यासाठी तुम्हाला शिक्षण गरजेचं असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला खूप महत्त्वाच्या असतात जर आपल्याला आपल्या लाईफमध्ये ग्रोथ करायची असेल, स्वतःचा विकास घडवून आणायचा असेल, स्वतःला सक्सेसफुल व्हायचं असेल तर. सो ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमिटमेंट. एकदा शब्द दिला की दिला, कमिटमेंट आयुष्यात खूप महत्त्वाचा रोल प्ले करते. सो जायच्या आधी मी एका माझ्या एका स्टुडंटचा अनुभव मी तुम्हाला सांगतो. मी ऑफिसमधून सुट्टी घेऊन बाहेर फिरायला जाणार होते, परंतु माझ्या मिस्टरांची सुट्टी मान्य होत नव्हती. सगळं बुकिंग केलेलं, सगळी तयारी झालेली, पण शेवटी असं सगळं घडायला लागलं की मी पूर्णपणे निराश होऊन गेले होते, आशा सोडून दिली होती. पण त्याच वेळेस योगायोगाने माझी केतनशी भेट झाली आणि त्याने मला सांगितलं की तू जे ठरवलेस त्यावर ठाम राहा, जी कमिटमेंट केली आहेस त्यावरती ठाम राहा, काही प्रॉब्लेम्स आले तर त्यावर नक्कीच उपाय सापडेल, पण तू तुझ्या कमिटमेंटशी फर्म राहा, ठाम राहा त्याच्याशी. आणि मी त्याच्या सांगण्यानुसार वागले आणि थोड्याच दिवसात मला त्याचा फायदा झाला. माझ्या वाटेत येणारे सगळे प्रॉब्लेम्स दूर झाले आणि मी आणि माझे मिस्टर आनंदाने आम्ही फिरायला जाऊ शकलो. खूप खूप धन्यवाद केतन, स्नेहल. सो फ्रेंड्स, काहीही झालं तरी जर कमिटेड तुम्ही कमिटमेंट केली असेल तर कसलाही विचार करू नका, जस्ट do it. म्हणा माझ्याबरोबर, मी हे करणारच. Yes, exactly, thank you. मी हे करणारच हा शब्द, हे वाक्य अंडरलाईन करा, हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे. मी हे करणार. आणि काही वाटलं, जेव्हा कमिटमेंट ठरवली तेव्हा त्याच्याबरोबर हे वाक्य लक्षात ठेवा, मी हे करणारच आणि जस्ट do it, कारण तुम्ही हे करू शकता हा मला विश्वास आहे. त्यामुळे आणि आपल्या पाठी तर मी नेहमी म्हणतो त्याप्रमाणे जगदंबेची खूप अनंत अशी कृपा आपल्या पाठी आहेच आणि छत्रपती शिवाजी महाराज नावाची प्रचंड ऊर्जा आहे, त्यामुळे आपल्याला कठीण असं काहीच नाही. त्यामुळे तुम्हाला आता कमिटमेंट केलं ते एखादं काम पूर्ण करताना काही अनुभव आले तर ते माझ्याशी नक्की शेअर करा आणि माझ्या ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही ते व्हिडिओ, तुमचे अनुभव, तुमचे एक्सपिरियन्स मला नक्की शेअर करा. जय जगदंब, जय दुर्गे.